नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा पुण्यामधीलच व्हिडिओ आहे, फोर व्हीलर वाल्याचा आहे. काय रस्त्यावरचीच भांडणं असतील, काय टच झाली असेल गाडी त्या रिक्षावाल्याला. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
बस का मागे सरका.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. अहो, बाया बी आहे, तर एवढं असं आधी नाही करायचं. ऐका, दोन मिनिटं. अहो, दोन मिनिटं ऐका.
भैयू, आपण कुठे आहे? हॅलो काका, आमची गाडी फोडली आहे कोणीतरी ऑटोवाल्यांनी येऊन. आम्ही पुलावर आहे वाघोलीच्या पुढे आणि ते आम्हाला जाऊ देत नाहीये.
नाही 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 आपलं याला आहे अं, कोरेगाव भीमाच्या पुलावर आहे.
कोरेगाव कोरेगाव भीमाच्या पुलावर आहे. तुम्ही लवकर या, ते लोक मारायला आलेत रॉड वगैरे घेऊन.
रॉड आहे म्हणा त्यांच्याजवळ.
कोरेगाव भीमाच्या ब्रिजवर आहे.
किती हरामखोर.
हो.
आणि आमची काहीच चुकी नव्हती.
काका, आम्ही सिग्नलला उभं होतो, त्यांच्या गाडीला.
बघितले त्या गाडीचे हाल. ज्या वेळेला आपल्याकडे फोर व्हीलर जर असेल ना आणि अशा काय घटना घडली असेल ना, छोटीशी समजा जरी, तरी पण हे रुबाब करणार तुमच्या बरोबर. रिक्षावाले तर ऐकणारच नाही. आणि समजा तुम तुम्ही जर तुमच्या एरियातून त्यांच्या एरियात जर गेला असेल, रिक्षा जर प्रॉपर तिथली असेल तर तुम्हाला ऐकणारच नाही, कारण तो लोकल रहिवासी असतो, तो ऐकणारच नाही. तो बघणार गाडीचा नंबर, अरे इथं बाहेरचे आहे, मग त्यांना अजून चेव येतो, मारो चालू का म्हणणार. मग तिथे असं कुठलाच मी म्हणत नाही कुठला भाषिक, तिथं मराठी जरी असले तरी मार खावा लागणार. तुम्ही किती पण सॉरी बोला, छोटीशी झाली असेल चुकी रिक्षावाल्याबरोबर काही झालं असेल, पण समंजसपणानं होतच नाही या गोष्टी. आणि नुकसान आपलं कारवाल्याच होत. आमच्या बरोबर पण झालं, पण आमच्याकडे मोठमोठ्या गाड्या असायच्या. मुळात आम्ही गाडी सेफ्टी चालवतो, कारण आपल्याकडे गाड्या मोठ्या असायच्या, दीड दोन करोडवाल्या मर्सिडीज सत्तर ऐंशी लाखाच्या, त्यामुळं आम्ही कायम डिस्टन्स ठेवूनच गाडी चालवतो. आणि जरी अशी काय थोडीस जरी टच झालं ना तर पण सरळ बाबा माफ कर, का तर आपलं काय नाही, त्यांचं काय नुकसान होणार नाही, ते आपल्या सरळ गाडीवर मारतील फटके, आपलं लाखोचं नुकसान होईल. आणि साहेब ते सरळ बोलेल, मी मागे पण व्हिडिओ मध्ये सांगितलं, कुठलाच साहेब म्हणत नाही की बाबा तू त्याच्यावर भांड म्हणून.
बिचाऱ्याचं इतकं मोठं नुकसान झालं. ऐकणारच नाही ती लोक. शंभरातलं मी काय बोलतो, दहा टक्के रिक्षावाले ना माणुसकीला चांगले आहेत, बाकी सगळ्यांचं ना त्यांचा रुबाब तुम्हाला कायम बघायला मिळेल. पुन्हा स्टेशनचे व्हिडिओ मध्ये आले होते, कल्याणचे तर तुम्ही बघायला नको, कल्याणचे रिक्षावाले. आपण प्रवास करतो म्हणून त्यांचं पोट भरतं, पण ते तसं नाही. ते बोलतात आम्ही मेहरबानी करतो तुमच्यावर, आम्ही धंदा तुमच्यासाठी करतो. ते म्हणत नाही. दुकानवाला कसा बोलतो, ग्राहकी आम्हाला भगवान आहे, तसं ह्यांचं तसं नाही. उलट हे आपल्यावर चढते, आम्ही मेहरबानी करतो तुमच्यासाठी, सेवेसाठी. असं म्हणत नाहीत की तुमच्यामुळे आमचं घर चाललंय. दहाच टक्के लोक बोलतात. आणि तसंच इथं झालं, बघितलं ना, फोडली त्याची गाडी. रिक्षावाल्याचं काय नुकसान होणार आहे? तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंट मध्ये सांगा.